नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. पालकपुरी तर दरवेळेसच होत असते, परंतु आज आपण बनवणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीने मेथीच्या भाजीच्या पुऱ्या आणि त्याही एकदम झटपट, एकदम कमी साहित्यात आणि चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळपास आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे जवळपास 1 इंच आलं घ्यायचं आहे, त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी वापरलेली आहे ओली हळद, जी हिवाळ्यामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होत असते आणि त्यामुळे या पुरींना पण एक खास चव येते. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. हे सगळे जे जिन्नस आहे ते आपल्याला थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. अतिशय वेगळ्या पद्धतीच्या मेथीच्या भाजीच्या पुऱ्या आज आपण इथे बनवणार आहोत. ते जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं होतं ते एका आपल्याला आता भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथीची एक छोटी जुडी होती, तिला मी स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने तिला कट करून निवडून आणि त्यानंतर तिला आपल्याला थोडीच कट करायची आहे, म्हणजे बारीक चिरायची आहे, जास्त पण नाही. जर तुम्ही भाजी जास्त बारीक चिरली तर ती कडू लागते. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ आहे. त्यानंतर त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला इथे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुरी अतिशय खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी इथे पाऊण वाटी आपल्याला बारीक रवा इथे वापरायचा आहे. तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठ जरी वापरलं तरी चालेल. त्यानंतर इथे आहे जवळपास 1 चमचा जिरे पावडर आणि त्यानंतर काही ओवा आहेत, हे हातावरती आपल्याला चुरून यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा आपल्याला इथे धने पावडर टाकून घ्यायचे आहे. ओवांमुळे ह्या जी पुऱ्या आहेत त्यांची चव एकदम छान लागते. त्यानंतर इथे आहे 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा आहे इथे तीळ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जे पीठ आहे हे छानपैकी मळून घ्यायचं आहे. समजा जर मळताना तुमचं पीठ जर सैल झालं तर तुम्ही पुन्हा एकदा त्यामध्ये तांदळाचं पीठ म्हणा किंवा थोडा रवा टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे हे थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि बेसन पिठामुळे काय होतं की हे पीठ लगेच सैल व्हायला सुरुवात होत असते, म्हणून याला पटकन मळून त्याला तेलाने सुद्धा छानपैकी मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे आता समान गोळे करायचे आहेत पुऱ्यांसाठी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर समान गोळे आपण आता करून घेणार आहोत. पोळपाटला थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर याचे आपल्याला गोळे करून याचे पुऱ्या बनवायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे गोळे आहेत ते साईज तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि मेथीची जी पुरी आहे ती थोडी जाडसरच लाटायची की एकदम बारीक ती लाटली पण जाणार नाही. आणि त्यानंतर मध्यम आकाराचा एक गोळा आपण घेतलेला आहे. दोघांनाही म्हणजे पोळपाटाने लाटणं दोघांनाही इथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या सर्व लाटून घ्यायच्या आहे. पीठ लावून आपण ह्या नाही लाटू शकत, कारण की जर तुम्ही पीठ लावून ह्या ज्या पुऱ्या लाटल्या तर ज्यावेळेस आपण ते तळतो तर त्यावेळेस ते पीठ खाली म्हणजे कढईमध्ये काळं होत असतं आणि ते पूर्ण जे तेल आहे ते काळं काळं होतं. त्यामुळे ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या आपल्याला तेल लावूनच लाटायच्या आहेत. आणि त्यानंतर कढईमध्ये थोडं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. मी अगोदरच तेल गरम करून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक एक पुरी जी आहे ते आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अतिशय सुंदर अशा ह्या पुऱ्या इथे तयार होतात. तुम्ही या ज्या पुऱ्या आहेत ते 4 ते 5 दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतात किंवा तुम्हाला कुठे गावाला वगैरे न्यायच्या असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही या तयार करू शकतात. इतक्या सुंदर या चवीला होतात आणि 4 ते 5 दिवस ह्या पुऱ्या सहज टिकतील. इतक्या ह्या सुंदर खुसखुशीत आणि एकदम खमंग अशा होतात. जसं आपण तो मेथीच्या भाजीचा जो खाकरा आपण खात असतो त्याच टाईपमध्ये ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या तयार होतात आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. तुम्ही बघू शकता इथे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ह्या तयार झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला त्या सगळ्या दोन्ही बाजूंकडनं सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की इथे आपली जे पुरी आहे ती आता तळून झालेली आहे. अशाच पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स देखील करा की तुम्ही कशा पद्धतीने अजून मेथीच्या पुऱ्या बनवतात आणि तुमच्याकडे मेथीच्या भाजीपासून अजून कोणकोणते प्रकार करतात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता किती सुंदर पुरी ही इथे तयार झालेली आहे. म्हणजे आजूबाजूला ती क्रिस्पी वगैरे एकदम क्रंची अशी ही मेथीच्या भाजीची पुरी तयार झालेली आहे. आणि तुम्ही या ज्या पुऱ्या आहेत तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात किंवा शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी किंवा टमॅटो सॉस जे मुलांना आवडतात, तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा या ज्या पुऱ्या आहेत त्या देऊ शकतात. बरेचसे लहान मुलं मेथीची भाजी खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना जर मस्त छानपैकी कडक कुरकुरीत क्रिस्पी असं जर पुऱ्या ह्या तयार करून दिल्या तर मुलं आवडीने ह्या पुऱ्या खातील. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशा ह्या पुऱ्या इथे बनून तयार होत आहेत. मेथीच्या भाजीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण एकदम चवीला म्हणाल तर कुठेही कडू नाही, काही नाही. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकूण एक पुरी खूप सुंदर इथे तळून तयार आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच like, share, comment and subscribe.